व्हिडिओमध्ये जो वाल बघत आहे तर हा धरती कंपनीचा फर्स्ट वाल आहे. याचं वैशिष्ट्य म्हणजे झुपक्याने शेंगा लागतात. बघा, एकच नाही तर संपूर्ण तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवतो. याला झुपक्याने अशा शेंगा लागतात, ज्या सेटिंग आहे तर हे एवढी जबरदस्त होते की तुम्हाला तोडणीसाठी याला मजूरसुद्धा मिळत नाही, एवढा जबरदस्त हा धरती कंपनीचा फर्स्ट वाल आहे. बघा, याला शेंगा किती झुपक्याने लागलेला आहे. एकच नाही तर संपूर्ण झाडाला इथे झुपक्याने अशा शेंगा लागलेल्या आहे. महत्त्वाचं म्हणजे या वालाचं याच्यावर व्हायरस येत नाही, म्हणजेच व्हायरस टॉलरन्स व्हेरायटी आहे. त्यामुळे आपल्याला जो खर्च होतो तर ह्या खर्चामध्ये बचत होते. उत्पादनाचा विचार केला तर याला बाकी वालापेक्षा 3 ते 4 पट उत्पादन हे जास्त मिळतं. एक वेळा लागवड केल्यावर 8 ते 10 महिने चालते. त्याच्यामुळे आपल्याला जो उत्पादन खर्च आहे तर याच्यामध्ये बचत होऊन आपलं उत्पादन हे वाढतं. तर तुम्हाला जर अजून काही माहिती लागली तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही इतर माहितीही घेऊ शकता. तुम्हाला जर या बियाण्याचा ऑर्डर द्यायचा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही फोन करा. त्या नंबरवर तुम्ही तुमचा ॲड्रेस किंवा आधार कार्डचा फोटो पाठवायचा. त्याच्यानंतर त्या नंबरवर पेमेंट करायचं. पेमेंट केल्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये तुमचा ऑर्डर तुमच्या घरपोच तुमच्या गावचा पोस्टमन हा आणून देतो. इतर माहिती लागली तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की तुम्ही फोन करा आणि असे जबरदस्त उत्पादन देणारं धरती कंपनीच्या वालाचं बियाणं तुमच्या घरपोच हे नक्की मागवा. बघू शकता किती जबरदस्त अशी सेटिंग झालेली आहे. झुपक्याने अशा याला शेंगा लागतात. जबरदस्त असं उत्पादन या धरती कंपनीच्या वालापासून शेतकऱ्यांना मिळत आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तर हा शेतकऱ्यांच्या शेतामधून शूट होत आहे. हे काही कंपनीचं नाही, हे सगळं शेतकऱ्यांच्याच शेतामधून हे शूट होत आहे. जबरदस्त असं उत्पादन देणारं हे धरती कंपनीच्या वालाचं हे बियाणं आहे. बघू शकता. तर तुम्हाला इतर माहिती लागली किंवा बियाणं लागलं तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करून आपला ऑर्डर हा नक्कीच बुक करा.